न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्ये प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत असून यामध्ये त्यांची सून सोनालीची पोलिसांनी कसून चौकशी केली आहे.
न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर हे मनाने कणखर होते. प्रशासकीय अधिकारी महिलेने ईमेल केला म्हणून आत्महत्या करतील इतकेही ते लेचेपेचे नव्हते. त्यांच्या जवळच्याच एका नातेवाईकाकडून गेल्या 1.5 वर्षांपासून त्यांचे खच्चीकरण करण्यात येत होते. त्यांना पदोपदी अपमानित करण्यात येत होते. त्यांच्या शब्दाला त्यांच्या दवाखान्यात किंमत राहिली नव्हती. वयाने छोटी असलेली नातेवाईक व्यक्ती डॉक्टर शिरीष यांच्यावर 3 वेळा धावून गेली होती. एकदा गालावर कानशिलात मारले होते. हे सर्व ते सहन करत होते. ज्या व्यक्तीला त्यांनी प्रशासकीय पदापर्यंत पोहोचवले त्या मनीषा माने या सुद्धा त्या नातेवाईकाच्या हातातील बाहुले बनल्या होत्या. शुक्रवारी कडेलोट झाला आणि त्यांनी स्वतःला संपवले. याबाबतचे धागेदोरे डॉक्टर शिरीष यांनी शेवटच्या 1-2 दिवसात केलेल्या कॉल्समध्ये दडल्याची विश्वसनीय सूत्रांकडून जनक्रांती न्यूजला माहिती मिळाली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचे अत्यंत विश्वासू नामांकित उद्योजकाकडे त्यांनी शेवटच्या 2 दिवसात फोन करून आपले मन मोकळे केले होते. गेल्या काही महिन्यात डॉक्टर शिरीष यांनी जपलेले अनेक कर्मचारी नाईलाजाने सोडून जात होते. अनेक जण केवळ डॉक्टर शिरीष यांच्या तोंडाकडे पाहून अपमान गिळून काम करत होते. हॉस्पिटलमधील काही कर्तृत्ववान व्यक्तींना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सन्मानाची नोकरी मिळावी यासाठी डॉक्टर शिरीष सरांना पुढाकार घ्यावा लागला. हे सर्व त्यांना जड अंतःकरणाने करावे लागत होते. सध्या डॉक्टर शिरीष यांचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यांच्या कॉल डिटेल्समधून खऱ्या गुन्हेगाराचे धागेदोरे मिळणारच असा विश्वास डॉक्टरांच्या अनेक निकटवर्तीयांनी प्रस्तुत प्रतिनिधीकडे व्यक्त केला. दुसरीकडे अटकेतील मनीषा यांनीही आपल्या वकिलाला कॉल आणि चॅटिंग संदर्भातील माहिती दिली आहे. वळसंगकर कुटुंबातील काही सदस्यांसोबत झालेली चॅटिंग आणि फोनवर झालेले संभाषण याचा त्यात समावेश आहे. परंतु पोलिसांनी अद्याप दोघांच्याही मोबाईलची पडताळणी केली नसल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांच्या पुढील तपासात खरा आरोपी कोण हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.